सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका 2018ची निवडणूक रणधुमाळी चालू असून या महानगरपालिका 20 वर्षे पूर्ण होत आली. या काँग्रेसमध्ये पक्षाने सत्ता राखून ठेवली होती. या सत्तेला धक्का देण्यासाठी सर्वच पक्षांनी बाजी पणाला लावली आहे. आपण पाहणार आहोत संजय हेबाळकर हे दैनिक केसरीचे शहर प्रतिनिधी हे आपल्या स्टुडिओमध्ये आहेत व ते आपले मत मांडणार आहेत व त्यांच्यासोबत दैनिक लोकमतचे वरिष्ठ संपादक अविनाश कोळी यांच्या माध्यमातून राजकीय विश्लेषण जाणून घेणार आहोत. नमस्कार सर, Aawaaj Midiachaa स्टुडिओमध्ये आपलं स्वागत आहे. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका 2018ची निवडणूक आता चालू स्थितीत आहे. आपल्याला आपल्याकडून जाणून घ्यायचं आहे की बाबा येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रत्येक पक्षानं स्वबळावर लढवण्याची जी काय घोषणा केली होती त्या घोषणेबाबत आपण काय बोलाल?
वास्तविक महापालिकेची जी आत्ताची इलेक्शन आहे ती प्रत्येक पक्षाच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झालेली आहे आणि प्रत्येकानं स्वार्थी हेतून या महापालिका निवडणुकीत उतरण्याचं मनोदय केलेला दिसतो.
हं, हं,
कारण त्याचं कारण असं आहे की प्रत्येक पक्षातल्या उमेदवारांची पळवापळवी जी सुरू आहे तर ती पळवापळवी पाहिली तर स्पष्ट लक्षात येतं की प्रत्येकाला स्वतःचा झेंडा त्या ठिकाणी रोवायचा आहे आणि त्याच्यासाठी तत्व, धोरणं या सगळ्यांना तिलांजली देऊन म्हणजे प्रत्येक कोणत्याही मार्गानं येन केन मार्गाने ही सत्ता बळकवायची असं चित्र दिसतं.
हं, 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 हं,
आणि नुकत्याच झालेल्या त्या उमेदवार या याद्या पाहिल्या तर तुम्हाला फिरून फिरून तेच लोक प्रत्येक यादीत दिसतील.
हं, हं. बरोबर.
आणि ठराविक लोकांची जी लॉबी आहे या राजकारणावर महापालिका क्षेत्रातल्या ती स्पष्टपणे तुम्हाला दिसून येईल.
हं. बरोबर.
नवीन चेहरे येत आहेत, आता याच्यामध्ये प्रयोग होतोय, सुधार समिती किंवा आणखी खूप छोट्या छोट्या आघाड्या आहेत, याच्या माध्यमातून लोक येत आहेत, सुशिक्षित लोक येण्याचा प्रयत्न करतात, परंतु त्यांना लोक आता कितपत स्वीकारतायत किंवा लोकांच्याकडून कितपत बदल होतोय याच्यावर भविष्यातलं राजकारण अवलंबून आहे.
हं. आघाड्या. हं, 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 हं,
म्हणजे याचं कारण असं की या प्रस्थापित लोकांना स्वीकारण्याची परंपरा जी आहे ती सुरू राहिल्यामुळं पक्षांना सुद्धा असं वाटतं की याच लोकांना घेतलं तर आपल्याला यश मिळेल, अन्यथा मिळणार नाही.
हं, हं. बरोबर. हं,
ज्या वेळेला या निवडणुकीतून असं चित्र दिसेल की नवीन लोकांना हे स्वीकारतायत, सुशिक्षित लोक उभारले तर त्यांना लोक स्वीकारून मतदान करतायत, असं जेव्हा चित्र होईल तेव्हा पुढच्या निवडणुकीमध्ये हेच पक्ष प्रस्थापितांना डावलून नवीन उमेदवार देण्याचा प्रयत्न करतील.
हं. बरोबर. हां. हं, हं.
त्यामुळं या निवडणुकीमध्ये सगळ्यात महत्त्वाची भूमिका जी ठरणार आहे ती मतदारांची ठरणार आहे.
बरोबर.
आणि त्यामुळं जरी पक्षांनी हा स्वार्थीपणा दाखवला असेल, प्रत्येकाने बाजार मांडला असला तरी हा बाजार मोडीत काढण्याचा आणि एक सुंदर राजकारण किंवा एक सुंदर प्रथा, एक परंपरा सुरू करण्याचं ज्या दोऱ्या आहेत त्या मतदारांच्या हातात आहेत आणि माझं मतदारांना असंच आवाहन आहे की एक चांगली परंपरा या निमित्तानं, या निवडणुकीच्या निमित्तानं सुरू करावी, जेणेकरून भविष्यातलं राजकारण आणि त्याच्या माध्यमातून शहराचा विकास हा योग्य दिशेने होईल असं मला वाटतं.
हं, हं. हां. हं. हां. आज मला सांगा हेबाळकर साहेब, मला एक तुम्ही सांगा की बाबा प्रत्येक वेळेस बघितलं की काँग्रेस पक्षानं त्या शेरी नाल्याच्या संदर्भात बराच प्रश्न म्हणजे त्यांनी त्या त्या ह्याच्यावर विषयावर त्यांनी सत्ता काबीज केली. शेरी नाला, शेरी नाला, शेरी नाला, महानगरपालिकेची निवडणूक असू दे किंवा आणखी लोकसभेची असू दे किंवा विधानसभेची असू दे, ह्या शेरी नाल्याच्या प्रश्नावर त्यांनी फार मोठा जोर धरून ह्या निवडणुका जिंकल्या. त्यावर तुम्हाला काय म्हणायचं सर?
नाही, एक विषय असा आहे की ज्यावेळेला प्रारूप मतदार यादी ज्यावेळेला जाहीर झाली किंवा ज्यावेळेला प्रारूप प्रभाग रचना जाहीर झाली त्यावेळेला असं चित्र होतं की 4 प्रभागांचा एक प्रभाग, म्हणजे त्यावेळेला असं चित्र होतं की त्याच्यामध्ये अपक्षांना संधी मिळणारच नाही.
बरोबर.
जसं अविनाशने सांगितलं की आता अपक्षांची एक नवीन आघाडी सुरू होते, तर प्रत्यक्षात असं दिसताना अपक्षांची आता आघाडी सुरू झाली आहे.
बरोबर. बरं.
त्यामुळे प्रारूप प्रभाग रचनेमध्ये ज्याला 4 प्रभागांची रचना ही झाली त्यावेळेला असं वाटत होतं की याच्यामध्ये अपक्षांना स्थान कधी मिळेल असं वाटत नव्हतं.
हं.
पण आता नवीन जसं भाजप, काँग्रेस, काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी आणि आता पुन्हा अपक्ष, परत स्वाभिमानी, असे जे सगळे गट निर्माण झाले त्याच्यामध्ये ह्या सगळ्या नागरी प्रश्नांना कुठंतरी विसर पडतोय आणि ह्या सगळ्यांचा जाहीरनाम्यांपासून बाजूला कुठंतरी यांचा सूर जायला लागलाय.
बरं. हं. हं. बरोबर. हं.
उदाहरणार्थ जसं तुम्ही सांगितले की शेरीनाला ह्या विषय खूप वर्षापासून गाजतोय.
होय.
तत्कालीन मुख्यमंत्री मनोहर जोशी यांनी यासाठी साधारणतः त्या काळामध्ये 23 कोटी मंजूर केले होते.
हं. बरोबर.
एखाद्या योजनेमध्ये किती कुटुंब स्थिरावतील राजकारणातले हा विषय आता मतदारांच्या समोर एक संशोधनाचा विषय आहे.
बरोबर. हं.
जसं 23 कोटीची योजना आता 34 कोटीवर जाते आणि अजूनही 15 कोटी लागत आहेत, म्हणजे ह्या योजनेची भूक भागत नाही आहे का त्या नेत्यांची भूक भागत नाही का या राज्यकर्त्यांची भूक भागत नाही, हा आता विषय, हा विचार मात्र यापुढे मतदारांनी केला पाहिजे.
बरोबर. हं. हं.
कारण आजही 34 कोटी रुपये खर्च होऊन जर शहरामधून 5 लाख कोटी लिटरच्या आसपास पाणी दररोज कुठलीही प्रक्रिया न करता कृष्णा नदीच्या पात्रामध्ये सोडलं जातं आणि सोडलं जातं म्हणून प्रदूषण नियंत्रण महामंडळाला महापालिका 1.5 कोटी रुपये वर्षाला काहीतरी दंड
बरोबर. हं. बरोबर.
दंड.
भरते.
दंड भरते.
ही किती दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि याच्यावर आजपर्यंत ज्यांनी निवडणुका लढवल्या, ज्यांनी कारभार केला, ज्यांनी सत्ता भोगली, ज्यांनी सत्तेचे भागीदार झाले, ज्यांनी विरोधी पक्षाची भूमिका बजावली, ज्यांनी मंत्रालयामध्ये मंत्री म्हणून काम केलं, जे आज लोकप्रतिनिधी काम करतात त्यापैकी एकानाही या गोष्टींची खंत वाटत नाही आहे.
हं.
आणि तेच सांडपाणी कुठलीही प्रक्रिया न करता आजही अमेरिकन तंत्रज्ञान जरी म्हणत असतील 70 MLD मध्ये तरी सुद्धा आज पाण्यामध्ये काही फारशी सुधारणा आहे असं वाटत नाही.
हं. 70 MLD वाटत नाही.
जवळजवळ 126 कोटीची योजना पाण्याची होऊन देखील अजूनही 30% भागामध्ये पाणी पुरवठा होत नाही आणि ज्या भागामध्ये होतोय तो दूषित होतोय. त्यामुळे यापुढे मतदारांनी मतदान करताना राजकीय पक्ष त्यांच्या भूमिका ज्या असतील त्या असतील, परंतु मतदान करताना ही सुद्धा गोष्ट बघितली पाहिजे की त्या नागरिक सुविधा आपल्यापर्यंत पोहोचतात का.
बरोबर.
जो व्यक्ती, जी राजकारणी व्यक्ती जो कोण आपल्याला जो कोण शुद्ध पाणी देते का, आपले प्रश्न सोडवते का, याचा सारासार विचार करून मतदान करावं असं या प्रश्नाच्या निमित्तानं.
आज मला अविनाश सर तुम्हाला एक असं एक विचारायचं आहे की बाबा ह्या सांगली महानगरपालिकेच्या या पूर्ण कार्यक्षेत्रामध्ये जे आत्ता रस्ते झाले, 32 कोटी 32 कोटीचा जो विषय झालेला आहे, मला सांगा असं वाटतं का तुम्हाला पूर्ण ठिकाणी रस्ते झाले असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
नाही, हे रस्त्यांची जर परिस्थिती बघितली तर गेल्या 4 वर्षांमध्ये किती नागरिकांनी हाल अपेष्टा सोसल्या या रस्त्यांपायी आणि त्याच्या अगोदर सुद्धा, म्हणजे मणक्यांचे विकार झालेले लोक जर शोधायला लागलात तुम्ही तर घरटी सापडतील तुम्हाला असे.
हां. बरोबर. बरोबर.
म्हणजे हा जो अन्याय वर्षानुवर्ष झाला, या 33 कोटींमधून रस्ते झाले, चांगले रस्ते झाले, परंतु संपूर्ण महापालिका क्षेत्राचा विचार केला तर या रस्त्यांचं प्रमाण हे साधारण 15 ते 20% असावं.
नाही झाले. हां, बरोबर आहे.
आणि गल्लीबोळातले रस्ते असतील, उपनगरांमधले रस्ते असतील, गावातले सुद्धा.
उपनगरातले.
आता तुम्ही या हर्बट रोडचा जर विचार केला तर अजूनही खड्डे दिसतात.
बरोबर.
तर इतक्या मोठ्या प्रमाणावर रस्ते खराब आहेत आणि रस्त्यांबरोबर गटरीचा सुद्धा प्रश्न आहे. म्हणजे मूलभूत सुविधा ज्या आहेत त्या तुम्ही देत नाही आहे.
हां.
आणि दुसरीकडं आता शेरीनाल्याचा जो प्रश्न सांगितला, शेरीनाल्याच्या माध्यमातून, या नदी प्रदूषणाच्या माध्यमातून दरवर्षी शेकडो लोकांना पाण्याच्या माध्यमातून होणाऱ्या आजारांचा सामना करावा लागतो.
बरोबर.
याच्यामध्ये बळींची सुद्धा संख्या गेली आहे.
बरोबर.
रस्ते अपघातात खड्ड्यांमुळे बळी गेलेल्यांची संख्या सुद्धा खूप लक्षणीय आहे.
हां.
आणि हे प्रश्न मग गांभीर्याने घेणार कधी हे लोक?
बरोबर.
वास्तविक रस्ते गटरी करायचे म्हणजे त्यातून काहीतरी मलिदा मिळवायचा आणि स्वार्थ साधून घ्यायचा, अशी एक परंपरा गेल्या काही वर्षांमध्ये होती आणि ती अजूनही आहे. आणि हा एक बिझनेस झाला, म्हणजे लोकांचा हा, राजकीय लोकांचा हा बिझनेस झाला, परंतु हा बिझनेस मोडीत काढायला पाहिजे.
बरोबर. बिझनेस झाला, बरोबर.
आता जे रस्ते झाले आमदार फंडातून ते चांगल्या दर्जाचे झालेत, परंतु हे पुरेसे नाहीत.
हां.
म्हणजे पूर्ण महापालिका क्षेत्राचा जर विचार केला, तुम्ही मिरजेमध्ये गेला तर मिरजेमध्ये गेल्या आता संजयजींनी सांगितलं की गेल्या इतक्या वर्षात निधी खर्च झाला, हा निधी गेला कुठं असा प्रश्न मिरजेकडे बघून वाटतो.
हां. हां, करेक्ट करेक्ट. बरोबर बरोबर.
कारण मिरजेमधील एकही रस्ता म्हणजे मिरजेच्या जंक्शन म्हणतो आपण त्याला, तिथून उतरल्यानंतर स्टँडवर उतरल्यानंतर संपूर्ण शहरात जेव्हा फिरतो आपण तेव्हा खेड्याला लाजवतील असे ते रस्ते आणि मागासले पण त्या विकासातून दिसून येतं.
विद्यमान नाही का आमदार? हां. हां. सांगलीकडे येणार रोडला. हां. बरोबर.
तर ही भयानक अवस्था, हे गलिच्छपणा हा दूर करण्याचा प्रयत्न एकाही सत्ता काळात झाला नाही आणि याची शरम सुद्धा वाटत नाही लोकांना, म्हणजे ज्या लोकांच्याकडे हे प्रतिनिधित्व आहे मिरजेच्या लोकांकडे, की लोकांना आपण अशा प्रकारचे रस्ते देतो, लोकांचे हाल होत आहेत, लोक बोलत नाहीत, व्यक्त होत नाहीत, म्हणून काहीही करायचं, हा जो पायंडा पडला हा चुकीचा आहे.
बरोबर. बरोबर. हां. बरोबर.
आणि रस्ता हा सर्वात महत्त्वाचा विषय आहेच, परंतु दीर्घकालीन उपाययोजना सुद्धा आपल्याला केल्या पाहिजेत, ज्याच्यामध्ये ड्रेनेज आहे, पाण्याची व्यवस्था आहे, त्याच्यानंतर लोकांच्या मनोरंजनासाठी, करमणुकीसाठी काही ठिकाणं हवी आहेत.
हां.
पै पाहुणे आज सांगलीमध्ये कोणाच्या आले घरी तर त्यांना फिरवायचं कुठं सांगलीमध्ये, असाही प्रश्न होतो.
बरोबर. हां.
तर हे असे अनेक असंख्य प्रश्न आहेत जे शहराला तुमचा चांगला चेहरा देऊ शकतात.
हां.
कोल्हापूरमध्ये आता तुम्ही गेलात, कोल्हापूरमध्ये हजारो ठिकाणं आहेत बघण्यासारखी, परंतु सांगली ही परंपरा, राजकीय मोठी परंपरा आहे, इतके इतके मंत्री झाले तरी सुद्धा या शहराचं गलिच्छपणा दूर झाला नाही आणि हे दुर्दैव आहे.
बरोबर. बरोबर आहे. बघण्यासारखे. आज मला सांगा की बाबा तुम्ही असं म्हणता की आज कालच चंद्रकांत दादांनी सांगितलं की पूर्णपणे सांगली शहराचं पूर्णपणे एकदम मेट्रो सिटी करण्याचा त्यांचा मानस आहे.
आश्वासनांच्या झुल्यावर झुलवण्याचे दिवस हे फार पूर्वीपासून सुरू आहेत.
बरोबर.
म्हणजे अनेक मंत्री आले, अनेक लोक राजकारणी आले आणि यांनी आश्वासन दिलं की आम्ही सांगलीचं शांघाय करू, सांगलीचं स्वित्झर्लंड करू, असे बरेचसे आश्वासनं दिली, परंतु कुणाच्याही आश्वासनात दम राहिलेला नाही.
हां. हां.
पर चंद्रकांत दादांना हे करायचंच होतं तर मग गेल्या 4 वर्षात त्यांना संधी होतीच, त्यांनी का केलं नाही 4 वर्षात?
बरोबर. हां. संधी होती. बरोबर.
म्हणजे यांना सत्ता दिली तर मग करणार का?
हां.
म्हणजे स्वार्थपणा हा प्रत्येक गोष्टीत दिसून येतो.
दिसून येतो.
तर माझं असं म्हणणं आहे की कोणतेही आश्वासन न देता तुम्ही करून दाखवा आणि नंतर बोला की आम्ही हे करून दाखवलं.
बरोबर.
त्याला जोडून एक असं आहे की राज्यकर्त्यांनी या शहराला काय हवं आहे हे एकदा ठरवावं.
बरोबर. म्हणजे त्यांचे जे जाहीरनामे जे आहेत तुम्हाला म्हणायचे आहे ते जाहीरनामे नुसते फक्त कागदावरच राहिले तुम्हाला म्हणायचे आहे का?
जे जे शहराला नको आहे, जे शहराला नको आहे, मागच्या वेळी मोनोरेलचं स्वप्न दाखवलं,
हां. मोनोरेल, बरोबर.
नंतर असे जे काही स्वप्न दाखवले जातात ते प्रत्यक्षात येणं शक्य नसते, कारण या शहराची जी आर्थिक क्षमता आहे ती आता संपत चालली आहे.
बरोबर.
हे भविष्यामध्ये ह्या राज्यकर्ते हे जर शहाणे झाले नाहीत तर भविष्यामध्ये सांगली शहर हे निवृत्तांचं शहर म्हणून गणलं जाईल. आजही उपनगरांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निवृत्तांची संख्या वाढते की तिथं सुद्धा नागरी सुविधांचा अभाव
हां.
आता जाहीरनाम्याचा विषय काढलात तुम्ही,
आहे.
हां.
जाहीरनाम्यामध्ये गेल्या 4 जाहीरनाम्यांचा तुम्ही अभ्यास केला तर 3 जाहीरनाम्यांचा, तर त्याच्यामध्ये तुम्हाला एक जाहीरनाम्यातलं एक वचन तुम्हाला कायम दिसून येईल
हां. हां.
काय
हां.
की डास मुक्ती करू आम्ही या शहराचे, की डासांच्या जाचातून मुक्त करू शहराला.
हां, बरोबर. म्हणजे आम आदमी आले. बरोबर.
परंतु आजपर्यंत एक डास कमी व्हायचा जाऊ दे, डासांची संख्या उलट या राजकारण्यांच्या ईर्ष्येने आणखी वाढली आहे, पण
हां. ईर्ष्येने आणखी वाढले आहे.
वाढले असं
कमी झालेली नाही आणि लोकांचा त्रास हा कमी होत नाही.
हां.
आणि दुसरी गोष्ट, तुम्ही आता पार्किंगची जर अवस्था बघितली तर आम्ही अभ्यास केला त्यानुसार संपूर्ण शहरामध्ये
हां. हं.
70 ते 80%च्या आसपास ज्या इमारतींना बांधकाम परवाने दिलेत त्याच्या तळघराचा जो वापर असतो तो पार्किंगसाठी करावा लागतो.
बरोबर. हां. बरोबर.
परंतु मी आता शहरातून जर फिरलात तर सगळ्या तळघरांमध्ये तुम्हाला दुकानगाळे दिसतील आणि लोक रस्त्यावर गाड्या लावतात आणि त्यांच्यावर पुन्हा कारवाई होते.
बरोबर. दुकानं गाडी असतील म्हणजे हां, आणि त्या उचलून जातात. हं.
म्हणजे याच्यासारखा कारभार जगाच्या पाठीवर कुठं नसेल.
हं.
एक मी उदाहरण सांगतो तुम्हाला, एक घटना सांगतो.
बरोबर.
जगप्रवासाला निघालेला एक व्यक्ती इथे, त्याची कॅराव्हॅन होती, ती बिघडली होती म्हणून तो इथे आला होता.
बरोबर. हं. हं.
आमच्यातल्या काही 4-5 पत्रकारांना त्यांनी ते बोलवलं होतं त्या उज्ज्वल साठेंनी आणि मुलाखत घेतली आम्ही.
बरोबर. हं.
मुलाखत संपल्यानंतर मी एक त्यांना प्रश्न विचारला, म्हणजे मीडिएटर होते, कारण त्यांना आमची इंग्लिश भाषा समजत नव्हती, म्हणून त्यांच्याकडून त्यांना विचारण्यात आलं.
हं. हं.
मी म्हटलं की यांना विचारावं की सांगली कशी वाटली तुम्हाला.
बरोबर.
मग तो जगरहाटीवर चाललेला माणूस, त्यानं सांगितलं, त्याला विचारल्यानंतर म्हटला, अरे बापरे, म्हटला, इतकं बेशिस्त शहर मी कुठल्याही जगाच्या पाठीवर बघितलं नाही.
अरे वाह! म्हणजे एवढा एक नंबर.
मग पुन्हा मला असं वाटलं की असं का वाटतं या माणसाला, त्यांना विचारावं म्हटलं हे कशासाठी बोलतात. तर ते त्यांना पुन्हा प्रश्न विचारल्यानंतर त्या व्यक्तीनं सांगितलं की मी जेव्हा या शहरातून फिरलो तेव्हा माझ्या आडवी जनावर आली, म्हशी आल्या, गायी आल्या, आणि मला इथं सांगण्यात आलं की ते लेफ्ट हँड ड्राईव्ह आहे म्हणून मी लेफ्ट साईडने चालवतो, पण समोरून उलट्या दिशेने माणसं माझ्या गाड्या घेऊन येत होते.
हां. हं. बरोबर. बरोबर. बरं. अंगावर येत होते.
की इतकं बेशिस्त शहर आम्ही एवढ्या जगरहाटीवर चाललोय, पण आजपर्यंत इतकं बेशिस्त शहर मी पाहिलं नव्हतं.
हं. म्हणजे इथली वाहतूक यंत्रणा पूर्णपणे विस्कळीत आहे तुम्हाला म्हणायचं.
विस्कळीत आहे. म्हणजे सगळ्याच गोष्टी तुम्ही बघितलात तर एक ही गोष्ट जो फॉरेनचा माणूस येऊन किंवा बाहेरचा कुठलाही माणूस येऊन जाऊन सांगावं की सांगलीमध्ये मला हे चांगलं पाहायला मिळालं, अशी एकही गोष्ट तुम्हाला मिळणार नाही.
बरोबर. आज मला सांगा की बाबा तुम्ही हे सगळं तुम्ही बोललात, पण आता प्रत्येकाने जे आता जे इच्छुक उमेदवार महानगरपालिकेच्या निवडणुकीला जे उभा राहिलेले आहेत, प्रत्येकानं सांगितलं की मी माझा प्रभाग 1 नंबर करतो, 2 नंबर करतो, असे जे हे सांगितले, हे म्हणजे नुसतं कागदावरच राहणार आहे का तुम्हाला म्हणायचं आहे का
नाही, एक विषय असा आहे की हे परत सगळे जाहीरनामे विषयी येते, त्यामुळे पक्षाचे अजून जाहीरनामे जाहीर व्हायचे आणि पक्षाचे जाहीरनामे हे काय सोनेरी स्वप्नासारखे असतात, ते प्रत्यक्षात उतरण्यामध्ये त्यांच्या पायाभूत सुविधांसाठी लागणारा पैसा, राजकीय लोकांची क्षमता आणि त्यांची मानसिकता ह्याच्यामध्ये वर्षानुवर्ष काही फरक पडलेला नाही आहे.
होय. बरोबर. बरोबर. हं. बरोबर.
प्रत्येक नगरसेवकाचं जे काम आहे ते मूळ कधी होत नाही आहे.
हं.
एकदा निवडून गेल्यानंतर नगरसेवक काही भागांमध्ये फिरत नाहीत, काही लक्षात येत नाही, त्यामुळे नागरिकांच्या तक्रारी वाढत राहतात. मुळात नागरिकांना लागणाऱ्या सुविधांचा अभ्यास या लोकप्रतिनिधींना नाही आहे असं आतापर्यंतच्या कारभारामध्ये येते.
हं.
महासभेमध्ये जी चर्चा होते ती कधीही आरोग्य, शैक्षणिक अशा गोष्टींविषयी होत नाही. कुठेतरी सांस्कृतिक भवनवर 27 लाख रुपये खर्च कर, कुठेतरी अनावश्यक गोष्टींवर आपले अगदी ताजं उदाहरण म्हणजे महापालिकेच्या समोरचा जो रस्ता आहे त्याला लागलेली जी गटार बांधलेली आहे त्या गटारीचा सुद्धा अभ्यास कोणी शास्त्रीयदृष्ट्या केलेला नाही.
हां. हां. बर.
त्या गटारीमध्ये महापालिकेचं असलेलं खोरं देखील जात नाही, एवढी ती गटार निमुळते आहे.
बरोबर. म्हणजे
त्याच्यावर झालेला जो खर्च आहे, त्याला झालेलं नुकसान आहे ना, त्याची जबाबदारी कोणाची? आज आयुक्त साहेब म्हणतायत की 3 वर्ष आणि 6 वर्ष जी काय रस्त्याची लायबिलिटी आम्ही लिहून घेतली आहे, परंतु ज्या स्वतःच्या महापालिकेच्या समोरच्या गटारीमध्ये महापालिकेचीच घाण काढणारे जे काही खोरं आहे ते जर जात नसेल, तिथं आता संपूर्ण प्लास्टिकचा संपूर्ण हे आहे, एकीकडे प्लास्टिक बंदी आपण करतोय, ह्यामुळे निर्माण होणारे आरोग्याचे प्रश्न असे छोटे छोटे आहेत.
हं. हां.
म्हणून म्हणले की महासभा अशामध्ये नागरी प्रश्नांवर चर्चा आजपर्यंत झालेली नाही आहे.
हं.
कुठल्या तरी आरक्षित भूखंडावरचं आरक्षण उठव, कुठंतरी कत्तलखान्यासारखा विषय वादग्रस्त कर, ऐनवेळच्या विषयांमध्ये काही ठराव गुंतव, सांस्कृतिक भवनसाठी लाखो रुपयाची गुंतवणूक करा आणि त्यातून टक्केवारीचे पर्सेंटेज करणे,
हां. बरोबर. आज मला तुम्ही सांगितलं की बाबा टक्केवारी पर्सेंटेज वगैरे तुम्ही बोलला, पण आज मला सांगा, महानगरपालिकेच्यापासून आपण राजवाडा चौकातून स्टेशन रोड करून आपल्या पुष्पराज चौकापर्यंत जातो, म्हणजे ह्याच्यापर्यंत जातो, काँग्रेस कमिटीपर्यंत जातो. तो रस्ता नगरपालिका असताना भालेंद्र दडगे साहेबांनी त्यांच्या हस्ते झाला होता, तो रस्ता झालेला, तो रस्ता बघा ह्या 33 कोटीमध्ये तो बसला का नाही एवढं मला तुम्ही सांगा, बसला का?
तो नाही बसलेला त्यात.
हां, मग मला सांगा की ही जी परिस्थिती आहे, तिथं जे पाणी साचते, ही पाण्याची परिस्थिती अजून जैसे तेच आहे.
नाही, मुळात आपल्या सांगलीची जी परिस्थिती आहे ती अशी बशीसारखी आहे, जितके येतं ते सगळं स्टेशन चौकामध्ये साठतं.
बरोबर आहे. हं.
मुळात सांगलीला ड्रेनेजची जी व्यवस्था आहे ती पूर्वीपासून जी व्हायला पाहिजे होती ती झालेली नाही.
हं. बरोबर. हं.
मुळात एखादी योजना शहराच्या विकासाचं जे प्रतिबिंब असते ते एखाद्या विकासाची योजना किती वर्ष चालावी ह्याला कुठं काही मागमूस नाही आहे.
हं.
कारण ती योजना मुळात होती ती 2 वर्ष त्याला ड्रेनेज योजनेला मुदत होती.
बरोबर.
ती टक्केवारी, त्याची बिलं काढणे आणि ते एक ठेकेदाराकडे जे काम दिलं होतं त्याच्यामध्ये त्यांनी सब ठेकेदार 8 नेमले, 7-8.
हं. बर, बर.
कारण मूळ ठेकेदाराकडे आता ते काम नाहीच आहे.
बर.
त्यामुळे ज्या उपलब्ध ठेकेदारांच्याकडून ज्या पद्धतीनं काम करून घ्यायला पाहिजे त्या पद्धतीने ते काम करून घेतलेलं नाही. जसं सांगितलं तसं जवळजवळ 7 ते 8 वर्ष नुसती ड्रेनेजच्या योजनेचं काम चालू आहे.
हं.
त्यामुळं शहरामधल्या 70% लोकवस्तीचं पाणी आजही जनता आपल्या आपल्या आहे त्या जमिनीमध्ये मुरवते, इतकी वाईट अवस्था आहे.
बरोबर.
त्यामुळे जर सांडपाण्याची व्यवस्था जर मुळात आरोग्याच्या दृष्टीने व्यवस्थित नसेल तर इतर नागरी सुविधा आणि त्या जाहीरनाम्यावर बोलण्यात काहीच अर्थ नाही आहे,
बरोबर आहे. आता ही सांगली म्हणजे नाट्यपंढरी आहे. ह्या नाट्यपंढरी म्हटलं तर आपल्याकडे म्हणजे बघायचं असं कुठं तरी फक्त भावे नाट्य मंदिर ते स्वतःच्या मालकीचं आहे.
नाहीच आहे,
आणि ते आता जनता नाट्यगृह म्हणून जे आपल्या जे आता म्हणजे आपण म्हणतो, त्या जनता नाट्यगृहाची परिस्थिती आता अशी पोझिशन आहे. सगळेजण प्रत्येकजण आपल्याला जाहीरनाम्यात सांगतात की आम्ही आमच्या तिथं फुले नाट्य उभा करू, हे करू, नाट्यगृह उभा करू. अशी काय परिस्थिती आपल्या सांगलीमध्ये आहे का?
नाट्यगृहांची अवस्था तुम्ही बघितली तिथल्या ह्या दीनानाथ नाट्यगृह आणि मिरजेचं बालगंधर्व नाट्यगृह, राज्यभर तुम्ही जर फिरून आलात तर याच्यापेक्षा खराब नाट्यगृह कुठं दिसलं
हां. बालगंधर्व.
कुठंच नाही.
तर त्या माणसाला पुरस्कार द्यायला पाहिजे.
बरोबर आहे. हं.
म्हणजे इतकी नाट्यगृहांची अवस्था वाईट आहे, त्या नाट्यगृहामधल्या खुर्च्यांची अवस्था वाईट आहे.
हं.
आयडियल नाट्यगृह म्हणजे नाट्यगृहांची विदेशातली जर तुम्ही आता रचना बघितली प्रचंड बदल झालेत.
हं.
त्यांचा ऑडिटोरियम वेगळा असतो, त्यांचं स्टेज वेगळं असतं, त्यांच्या विंगा वेगळ्या असतात आणि या सगळ्या रचना ज्या आहेत त्या इतक्या मोठ्या प्रमाणावर बदललेत आणि आपल्या नाट्यगृहांच्या अवस्था जी आहे ती फक्त डागडुजीवर चालली आहे.
बरोबर. बरोबर. हां.
आहेत त्या खुर्च्यांना डागडुजी करायची, साऊंड सिस्टीम आहे त्यालाच डागडुजी करायची ना त्याचा स्टेज नाही नाही नाही.
हां. म्हणजे जनतेच्या हिताचं कुठल्याही प्रकारे काम करत नाही.
आणि खुले नाट्यगृह उभा करण्याचा निर्णय घेतला, खुले नाट्यगृह काही ठिकाणी उभं केली, पण त्यांची देखभाल सुद्धा केली नाही.
हां.
म्हणजे पुतळ्यांची जी अवस्था आहे आता, म्हणजे दादांच्या पुतळ्यांच्याकडे सुद्धा पाहायला यांना वेळ नाही, अशी अवस्था या नाट्यगृहांची झाली आहे.
हां. बरोबर.
त्यामुळे कुठल्याही बाबतीत उदासीनता हा सगळ्यात मोठा फॅक्टर जो आहे तो महापालिकेत दिसून येतो.
म्हणजे आता जी म्हणजे ही जी आता सत्ता आहे, काँग्रेसची सत्ता आहे, या काँग्रेसच्या सत्ताधाऱ्यांनी नुसतं फक्त लुटारूचं काम केलंय असं म्हणण्याला वावगं ठरणार नाही.
नाही, मी फक्त काँग्रेसलाच दोष देत नाही.
हां.
आजपर्यंत जेवढे सत्ताधारी आले आणि लुटारू म्हणण्यापेक्षा शहराबद्दल आस्था, आत्मीयता, आपुलकी या गोष्टींचा अभाव प्रचंड आहे.
हां. हां.
म्हणजे लोक आज तुम्ही लोकांना प्रश्न विचारलात की तुम्हाला ह्यांच्या लुटारूपणाबद्दल काय म्हणायचं आहे किंवा एखाद्याने भ्रष्टाचार केला, घोटाळा केला, तर लोकांना घोटाळ्याशी देणं घेणं नाही.
बरोबर.
म्हणजे त्यांना त्रास होतो की आपल्या नागरिकांच्या कररूपी पैशावर हे डल्ला मारतात, पण त्याच्यापेक्षा त्रास काय होतो की यांनी खाऊन सुद्धा काही केलं नाही.
बरोबर. हां, म्हणजे
म्हणजे एखादी गोष्ट तुम्ही करता, स्वतःसाठी करता, स्वार्थासाठी करता, पण शहरासाठी सुद्धा करा. तुम्ही 15% 25% जरी काम केलं असतं तरी शहराचा चेहरा वेगळा दिसला असता. मग लोकांनी तुमचे अवगुण सुद्धा हे दुर्लक्षित केले असते. परंतु आता ह्या घडीला अवगुणांचं प्रमाण जास्त आहे आणि विकासाचं प्रमाण कमी आहे.
आता येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत म्हणजे आता ही आता जवळजवळ 800च्या वर 1000च्या वर अर्ज आहेत. ह्या अर्जामध्ये तुम्हाला सांगतो असा एक विषय जाणार आहे की काँग्रेस म्हणते की आम्ही पूर्णपणे सत्ता जिंकणार, भाजप म्हणते आम्ही सत्ता जिंकणार, शिवसेना म्हणते आम्ही, म्हणजे प्रत्येकानं आपापलं सगळ्यांनी सांगितलं आम्ही जिंकणार, आम्ही जिंकणार. पण आता अपक्षांची एक चौथीच फळी निर्माण झाली, तर त्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे की आता राजेश नाईक सारख्या व्यक्तीनं आता परत तो आणि परत निवडणुका रिंगणात उतरतोय.
नाही, एक आहे याच्यामध्ये की महापालिकेच्या ह्या वेळच्या निवडणुकीमध्ये मदनभाऊ पाटील जे माजी मंत्री होते त्यांचं निधन झालं, मात्र त्यांची एकूण सगळी ह्या याच्यामध्ये उणीव मोठ्या प्रमाणामध्ये भासते.
हं, हं. बरं.
जो मदन भाऊंचा म्हणून जो राजकारणामध्ये मोठा गट होता तो आता अलीकडच्या याच्यामध्ये विभागला गेलेला आहे की जसं अपक्षांची फळी, जसं राजेश नाईक आता बंडखोरी केल्यासारखा विषय झालेला आहे, ते कितपत टिकेल हे आता मंगळवारी चित्र स्पष्ट होईल.
बरोबर. हं. बरोबर. चित्र स्पष्ट होते.
कारण ज्या वेळेला अर्ज माघारीचं चित्र स्पष्ट होईल त्यावेळेला ह्या सगळ्या निवडणुकीची रचना आणि त्यांची बंडखोरीचं प्रमाण, ह्याच्यामध्ये एक मुद्दा येतोय की भारतीय जनता पक्ष पहिल्यांदाच कमळ चिन्हावर 78 जागेवर लढते.
हं. बरोबर आहे.
मुळात भाजप ही